ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून तुम्ही अनेक वर्ष काम करताय. बाळासाहेब ठाकरे हयात असताना तुम्ही अनेकदा मातोश्रीवर गेलेला आहात. भगवान शिंदे आणि तुम्ही मातोश्रीवर जाऊन अं, बाळासाहेबांकडनं चांगलं मार्गदर्शन घेऊन आलेले आहात. तेव्हाची शिवसेना, आत्ताची शिवसेना आणि ही लागलेली गळती, वेदना होतात, मनाला वेदना होतात की काय चाललंय म्हणून.
निश्चित वेदना होतात, निश्चितच वेदना होतात. त्यावेळेला शिवसेना ही संपूर्ण महाराष्ट्राची, मराठी माणसाची, हिंदू हिंदुत्वाची ही प्रमुख गरज होती. तसं म्हटलं तर ती आजही आहे. पण आज महाराष्ट्राच्या राजकारणाला एक जे एक विचित्र वळण लागलं आहे, विक्षिप्त वळण लागलं आहे की ज्याची आम्ही कधी कल्पनासुद्धा केली नव्हती की भविष्यामध्ये असे दिवस येतील असं कधी वाटलं नव्हतं. आजकाल खाल्ल्या ताटामध्ये छेद करायची जी एक प्रवृत्ती सगळीकडेच सर्वत्र ही जी निर्माण झालेली आहे की ज्यांच्या जीवावर आपण मोठं व्हायचं, रंकाचे राव झाले, श्रीमंती आली, सगळी आली, पैसा अडका, गाड्या घोडे आले आणि मग नंतर माझ्यावर अन्याय झाला, माझ्यावर अमुक झालं तमुक झालं म्हणून काहीतरी कारणं काढून पक्ष सोडून जायचं. उमेदवारी मिळवत असताना पक्षप्रमुखांच्याकडे सतराशे साठ वेळा खेपा मारायच्या, पाया पडायचं. उमेदवारी मिळवून निवडून आल्यानंतर त्यांना पंख फुटतात. हे जरी सगळं खरं असलं तरी आजही तळागाळातला शिवसैनिक, ग्रामीण भागातला शिवसैनिक, सामान्य शिव माझ्यासारखा शिवसैनिक आजही
पक्षाबरोबर
निश्चितपणे पाय रोवून पक्षाबरोबरच उभा आहे. पक्षाबरोबरच याचा अर्थ आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहे आणि यापुढेही राहील. आता आजपर्यंत असं अनेक जणांनी सांगितलं, पण जे जोरजोरात बोलतात तेच हळूहळू हळूहळू काढता पाय घ्यायला लागतात, कारण ते शेवटी व्यवहाराशी विषय येतो आणि मग काही काळानंतर पक्षाच्या माध्यमातून त्यांच्या ओळखी सगळीकडे झाल्यानंतर त्यांना पक्षाची गरज नाही असं वाटायला लागतं. पण हरकत नाही, आम्ही याही सगळ्या संकटं आम्हाला शिवसेनेला संकटं अजिबात नवीन नाहीत. याआधी भुजबळ साहेब गेले, राणेसाहेब गेले, राजसाहेब गेले, अनेक आमदार सोडून गेले, तरीसुद्धा म्हणजे संकटाचं काय आम्हाला नाविन्य काही नाही.
अनेक संकट आली.
एका इलेक्शनला मी तुम्हाला सांगतो की चिपळूण नगर परिषदेमध्ये शिवसेना भाजप युतीतर्फे निवडणूक लढवली होती आणि फक्त एक नगरसेविका ती सुद्धा भारतीय जनता पार्टीची निवडून आली होती आणि बाकी सगळे उमेदवार पडले होते.
त्या तो पराभव शिवसैनिकांच्या एवढा जिव्हारी लागला की त्यानंतर होणाऱ्या पंचायत समिती शिवसेनेने जिंकली, जिल्हा परिषद शिवसेनेने जिंकली. त्याच्यामुळे या संकटांचं काय आम्हाला काय विशेष नाही वाटत आणि नवीन पण नाही आहे. हे होतं फक्त ही राजकारणाला जी एक घाणेरडं वळण या महाराष्ट्रामध्ये लागलेलं आहे ते अतिशय वाईट आहे. ह्या वळणामुळे कदाचित कोणाचा विजय होत असेल, कोणाला मोठेपणा मिळत असेल, कोणाला खुर्च्या मिळत असतील, पण एक सामाजिक जीवन सगळं ढवळून टाकणारं हे राजकारण हे जनतेच्या मुळावर उठल्याशिवाय राहणार नाही. आणि या सगळ्याला शेवटी लोकं पण बघतायत. तुम्ही मला सांगा किती टक्के लोकं राजकारणात सक्रिय असतात? सर्व पक्षाचे कार्यकर्ते तुम्ही एकत्र केले आहेत. अगदी चिपळूणचंच घेऊया, सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते एकत्र केलेत तर त्यांची संख्या किती होईल? दोन हजार होईल, तीन हजार होईल, सत्तर हजार लोक या गावात राहतात. अडुसष्ट हजार लोकांना काय राजकारण समजत नाही काय चाललंय ते? सगळ्यांना समजतं, कोणी बोलत नाही. आणि या सगळ्याचं उत्तर मतदानाच्या माध्यमातून द्यायची एक जनतेला संधी असते. पण आता ई व्ही एम मशीनसुद्धा त्याबद्दलसुद्धा संशयास्पद परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याच्यामुळे पुढचा काळ जो येईल, जशी संकटं येतील त्याला तोंड द्यायला आम्ही सर्व शिवसैनिक हे सगळे पदाधिकारी आम्ही सज्ज आहोत. आम्ही अजिबात घाबरणार नाही आणि आमचे पाय स्थिर आहेत.